Shree Samrajya News.
Thane जिल्हाधिकारी कार्यालयावर भारत मुक्ती मोर्चा धडकला. गली गली में शोर है, चुनाव आयोग चोर है, आंदोलकांचा टाहो. बंद करो बंद करो ईव्हीएम मशीन बंद करो, गली गली में शोर है, चुनाव आयोग चोर है, अशा गगनभेदी आवाजात भारत मुक्ती मोर्चाच्या आंदोलकांचा टाहो फोडत काल ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकला. बीजेपीने दोन हजार चार पासून सातत्याने गडबडी करून सत्ता मिळवायची आणि संविधान संपवून मनुस्मृती कायदा पुन्हा आणायचा असा घाट घातला असून देशात लोकशाही संपवून हुकुमशाही मानली जाते. याचा निषेध म्हणून भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारतात याचा निषेध म्हणून भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारतात एकाच दिवशी जनजागृती अभियान राबवण्यात आलं. त्याचाच एक भाग म्हणून ठाणे शहरात सर्व पक्षीय आणि संघटनांसोबत मोठ्या संख्येने मोर्चा काढण्यात आला. सुरुवातीला बहुजन मुक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष निलेश येलवे यांच्यासह सुनील खांबे, माजी असिस्टंट पोलीस कमिशनर व काँग्रेस पक्षाचे नेते रवींद्र आंग्रे, ठाकरे गटातील शिवसेना शहर प्रमुख प्रदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चाला सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड पासून आनंद दिघे आश्रम मार्ग, ठाणे रेल्वे स्टेशन ते मुख्य बाजारपेठ, चंदनी कोळीवाडा मार्ग थेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चाचा समारोप करण्यात आला. दरम्यान पाच जानेवारीला निवेदन, दहा जानेवारी धरणा प्रदर्शन आणि काल सोळा जानेवारी रोजी तिसऱ्या चरणातील धडक मोर्चा काढून चौथ्या चरणाचे एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दिल्ली निवडणूक आयोगाला घेराव घालण्याची तयारी असं आंदोलकांनी सांगितलंय. यावेळी बामसेफ प्रणित बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा, राष्ट्रीय मूलनिवासी महिला संघ तसेच अनेक राजकीय सामाजिक संघटनांनी एकत्रित येऊन सहभाग दर्शवला. श्री साम्राज्य न्यूजसाठी सुरेश जगताप, ठाणे.
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.